लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो खुशखबर खुशखबर खुशखबर, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या ताईंनो आजपासून हप्ता तुम्हाला वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, तुम्हाला सकाळपासून कोणत्या कोणत्या ताईला पैसे जमा झाले एकदा पट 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 कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत बसला होता, तो म्हणजे बारावा हप्ता, जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी आज या ठिकाणी वाटपला सुरुवात होणार आहे. सकाळच्या नऊ वाजल्यापर्यंत हप्ता वाटप सुरू पण झालेला नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. नऊ वाजल्यापर्यंत सकाळचा हप्ता कुणाला भेटलेला नाहीये हे पण तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि बघा दुपारच्या सत्रामध्ये संध्याकाळच्या सत्रामध्ये हे वाटप सुरू होणार आहे का नाही ते तुम्हाला या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे, तुम्हाला आज कोणत्या कोणत्या ताईंना पैसे जमा होणार आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडक्या ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि कुणाला नंतर नऊच्या नंतर पैसे जमा झाले आहेत का एकदा पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्वात अगोदर या ठिकाणी तुम्हाला मी ह्या गोष्टी सांगत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. लाडक्या ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला बघा या ठिकाणी तुमच्यासाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे, ती बातमी तुम्हाला या ठिकाणी मी दाखवत आहे. बघा लाडकीसाठी मोठी घोषणा या ठिकाणी झालेली आहे. आणि बघा कालचा सकाळचा व्हिडिओ जाऊन बघा, आपण काल सकाळीच या ठिकाणी सांगितलं होतं तुम्हाला, तर मी सकाळी सांगितलं होतं बघा सरकारचा निर्णय झालेला आहे आणि तारीख फिक्स झालेली आहे, हे तुम्हाला काल मी सकाळी सांगितलं होतं. काल संध्याकाळी या ठिकाणी अजितदादा पवार यांनी हेच सांगितलेलं आहे, तारीख कधीपासून झालेली आहे, उद्यापासून पैसे येणार आहेत आणि कधीपर्यंत येणार आहेत तुम्हाला ते पण मी सांगितलं होतं. बघा कालच सांगितलं होतं, सकाळचा व्हिडिओ जाऊन पहा. आपण बातम्या आल्यानंतर पुढे सांगत नाही, अगोदरच या ठिकाणी मी सांगत असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ आपले काळजीपूर्वक बघायचं. लाडके ताईंनो खूप महत्वाच्या अपडेट्स आपल्या या चॅनलवर दिल्या जातात. लाडके ताईंनो बघा आता नेमकी बातमी काय आहे, कशा स्वरूपात तुम्हाला पैसे जमा होणार आहेत ते सगळं सांगतो. बघा लाडकीसाठी मोठी घोषणा या ठिकाणी साम टीव्हीची आजची ही सकाळची बातमी आहे. लाडक्यांच्या खात्यावर आजपासून रक्कम जमा होणार आहे. बघा आजपासून या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे, म्हणजे आजपासून हप्ता जमा होणार आहे, अशा स्वरूपाची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. तर बघा या ठिकाणी अजितदादा पवार या ठिकाणी दिसतात तुम्हाला, उपमुख्यमंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, सगळे ती एकनाथ शिंदे साहेब असतील, सगळे या ठिकाणी उपस्थित होते, पत्रकार परिषद होते आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती अधिवेशनाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी एक मोठी हालचाल या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि काल सकाळी तुम्हाला मी सांगितलं होतं मोठा सरकारचा निर्णय झालेला आहे, तारीख फिक्स झालेली आहे. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, आज हप्ता वाटप सुरू होणार आहे, तर हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यानंतर सहा जुलै पर्यंत वाटप सुरू राहणार आहे. आषाढी एकादशी तुम्हाला मी काल पण सांगितलं होतं, खुशखबर तुम्हाला भेटणार आहे आणि आषाढी एकादशी पर्यंत म्हणजे पुढच्या रविवारपर्यंत तुम्हाला सगळ्याला पैसे जमा होतील, काळजी करायची गरज नाहीये. हे तुम्हाला मी कालच सांगितलं होतं. आषाढी एकादशी लक्षात ठेवा, आषाढी एकादशी आज पण सांगतोय, आषाढी एकादशी पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सगळ्यांना गुड न्यूज भेटणार आहे. सहा जुलै तुम्हाला मी काल पण सांगितलं होतं, सहा जुलै पर्यंत तुम्हाला सर्वांना पैसे वाटप होणार आहेत, काळजी करायची बिलकुल गरज नाहीये, कारण तुम्हाला मी आता सगळ्या गोष्टी सांगणार आहे.
चला, आणि हप्ता किती मिळणार आहे बघा लाडक्या ताईंनो, बऱ्याच ताईंना या ठिकाणी चर्चामध्ये आलं होतं की बाबा तीन हजार रुपये भेटणार आहेत किंवा एकवीसशे भेटणार आहेत, असं काही होणार नाहीये. तुम्हाला मी पहिल्या वेळेस पण सांगितलं होतं की या ठिकाणी तुम्हाला दीड हजार रुपये पहिल्यांदा भेटणार आहेत, तो म्हणजे कोणता टप्पा असणार आहे, जून महिन्याचा हप्ता तुम्हाला भेटणार आहे आणि जुलै महिन्याचा हप्ता अजून वाटप होणार नाही. पण या ठिकाणी अधिवेशन लागलेलं हे पण तुम्हाला लाडक्या ताईंनो सांगतोय, अधिवेशन आता सुरू झालेलं आहे आणि त्या अधिवेशनात जर आपण मागणी केली स्ट्रॉंगपणे, एकदम मजबूतपणे जर मागणी केली सरकारकडे आम्हाला एकवीसशे रुपये द्या, ही आपली पहिली मागणी. दुसरी मागणी असणार आहे की आम्हाला जुलैचा हप्ता पण लवकरात लवकर द्या, ही मागणी. आणि अजून एक दोन मागणी आहे ते तुम्हाला मी नंतर सांगतो, कारण व्हिडिओ आता आपल्या डायरेक्ट मुद्द्याकडे यायचंय. मुद्द्यावर मी आता तुम्हाला बोलणार आहे. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला एकदम लाडक्या ताईंनो सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. काय मोठी घोषणा झाली आहे, सरकारने नेमकं काय ठरवलंय ते तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. अजित पवारांची लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज बघा तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आलेली आहे, खुशखबर आलेली आहे. आता नेमकी खुशखबर काय आहे बघा, पुढील हप्त्यासाठी छत्तीसशे कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. बघा आता या ठिकाणी तुम्हाला एक विश्लेषण करून सांगतो, हे तुम्हाला कुठं दुसरीकडे भेटणार नाही विश्लेषण. एक गोष्ट लक्षात ठेवा लाडक्या ताईंनो, छत्तीसशे कोटी रुपये तुम्हाला या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. छत्तीसशे कोटी बघा, मागच्या वेळेस पावणे चार हजार कोटी या ठिकाणी भेटले होते, म्हणजे तीन तीन सदोतीसशे पन्नास कोटी रुपये यावेळेस मागच्या वेळेस भेटले होते, म्हणजे तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपये मागच्या वेळेस मंजूर झाले होते. कोणत्या हप्त्यासाठी? मेच्या हप्त्यासाठी. आता ह्या वेळेस बघा जवळजवळ दीडशे कोटी रुपये कमी झालेले आहेत. हे पण गोष्ट बघा सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगत आहे. याचा अर्थ असा होतोय की लाडक्या ताईंनो तुम्हाला हळूहळू हळू आता या ठिकाणी डीबीटी मुळे, दुसरं काही कारण जास्त नाही, बघ बरेच जण म्हणतील की बाबा चार चाकीमुळे किंवा वेगवेगळ्या कारणानुसार अजून ते पुढे आलेले नाहीये, कारण डीबीटी ज्यांचं ज्यांचं कंप्लीट नाही होत त्यांना त्यांचे त्यांचे पैसे भेटत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगतो लाडके ताईंनो, डीबीटी चेक करत राहत जा. यावेळेस बघा किती या ठिकाणी दीडशे कोटी या ठिकाणी परत कमी भेटलेले आहे. त्याचं कारण एकच आहे की तुमचे ज्या लिस्ट पुढे आले होते त्याच्यामध्ये डीबीटीच्या त्यांची अजून संख्या कमी झाली असणार आहे आणि त्यांना त्या ठिकाणी पैसे कमी भेटलेले आहेत. तर आकडेवारी आपण बघू, मागच्या वेळेस बघा दोन कोटी सत्तेचाळीस लाख ताईंना पैसे भेटले होते, म्हणजे दोन कोटी बावन्न लाख पैकी पाच लाख ताई मागच्या वेळेस पण कमी झाल्या आणि अजून बघा आकडेवारी म्हणजे पैसे कमी भेटलेत म्हणजे अजून आकडेवारी वाढलेली आहे. तर लाडक्या ताईंनो तुम्हाला ओरडू ओरडू प्रत्येक वेळेस सांगतोय की लाडक्या ताईंनो डीबीटी चेक करत जा, डीबीटी चेक करत जा, डीबीटी चेक करत जा. तर हे डीबीटी खूप महत्वाचं आहे लाडक्या ताईंनो. आणि तुमचा अर्ज अप्रूव्डचा पेंडिंग मध्ये रिजेक्ट मध्ये गेलेल्या त्या ताईंना पण या ठिकाणी कमी पैसे भेटणार आहे. त्याच्यामुळे ह्या दोन कारण आहेत. आता बरेच जण म्हणत असेल की सर चार चाकीचं काय झालं, त्या आयकर विभागाचं काय झालं, त्याचं अजून पुढे आलेल्या नाहीत याद्या. तुम्हाला तेच सांगतोय प्रत्येक वेळेस गळा तोडू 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 तुम्हाला तेच सांगतोय की लाडक्या ताईंनो अजून ते पुढे आलेले नाही, त्याच्याबद्दल काळजी करायची गरज नाही. चार चाकीचं पण काळजी करू नका, कारण त्याच्या याद्या अजून पुढे आलेल्या नाहीत. सर्व जिल्ह्याचे ज्यावेळेस याद्या पुढे येतील त्यावेळेस ते हळूहळू कट करायला सुरुवात करतील, म्हणून अजून काळजी करायची गरज नाहीये. चला आता वेळ न वाया घालता आता पुढची आता लगेच बातमी तुम्हाला दाखवतोय. तर मोठी घोषणा तर पुढील हप्त्यासाठी छत्तीसशे कोटीची निधी मंजूर झाला हे तुम्हाला आता सांगितलेलं आहे. आता एकदम महत्वाचा हा डेटा असणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, एकदा व्हिडिओ हा एकदम काळजीपूर्वक बघायचा आहे, तुम्हाला अशी माहिती कुठं भेटणार नाही लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर सांगित असतो. बघा काल सकाळीच तुम्हाला मी सांगितलं होतं तुम्हाला गुड न्यूज काल बघा, काल जर खोटं असेल, माझं खोटं असेल ना, कालचा व्हिडिओ सकाळचा व्हिडिओ बघा. बा-, बऱ्याच जणांनी संध्याकाळी व्हिडिओ तुम्हाला बघितला असेल, कारण अजितदादा पवारनी संध्याकाळी रात्री आठ नऊ वाजता पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की उद्यापासून पैसे भेटतील. पण मी तुम्हाला काल सकाळी सांगितलं होतं की तुम्हाला तारीख फिक्स झालेली आहे आणि तुम्हाला पैसे भेटणार आहेत. काल मी सकाळी सांगितलं होतं. त्याच्यामुळे लाडके ताईंनो, आता काय काय नेमकी गोष्ट आहे ती लक्षात घ्या. आज हप्ता वाटप सुरू होणार या ठिकाणी सकाळच्या आठ वाजता नऊ वाजतापर्यंत हप्ता वाटप झालेला नाही, हे तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगतो. हप्ता वाटप सकाळच्या आठ नऊ वाजेपर्यंत होत असतो, ते झालेलं नाही. आता आता वाट बघायची दुपारच्या एक वाजता, कारण की मागचा जो हप्ता होता दुपारच्या एक वाजता सुरू झाला होता, त्याच्यामुळे दुपारी एक वाजेपर्यंत आपल्याला वाट बघायची आणि नंतर दुपारी एक पण जर वाटप नाही झालं तर संध्याकाळी सहा वाजता एकदा वाटप सुरू होतं. कारण की त्याच्या अगोदरचा हप्ता बघा, फेब्रुवारी मार्च फेब्रुवारी मार्चचा जो हप्ता होता, एप्रिलचा हप्ता जो होता तो तो कधी भेटला होता, संध्याकाळी भेटला होता. लाडक्या ताईंनो, हे पण गोष्ट लक्षात ठेवा, सहा वाजता सुरुवात झाली होती. म्हणजे तीन टप्पे असतात. तर मग तुम्हाला एक लक्षात घ्या, एक ते एक सकाळी तुम्हाला आठ वाजता तर भेटलेला नाहीये, दुपारी एक वाजता जर भेटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये पटपट, आणि जर तुम्हाला हप्ता भेटला सर्वात अगोदर आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाकायचे. लाडक्या ताईंनो, खूप महत्त्वाची बातमी आहे, त्याच्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगा की तुम्हाला नंतर हप्ता जमा झाला आहे का, नाव, जिल्हा. कारण तुम्हाला या ठिकाणी मी हे सकाळी सांगितलेलं आहे की बाबा आजपासून हप्ता वाटप होणार आहे, पण आता कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे ते सगळं संध्याकाळच्या डेटामध्ये भेटतं, त्याच्यामुळे तुम्हाला संध्याकाळी ते सांगेल. पण आता सकाळपासून कोणाला पैसे जमा झालेत का, पटपट पट कमेंट बॉक्समध्ये नाव, जिल्हा आणि तुमचं या ठिकाणी काय करायचं आहे, किती रुपये जमा झालेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लवकर लवकर सांगा. आणि त्याच्यानंतर सहा जुलैपर्यंत वाटप. आता बरेच टाइम म्हणत असेल की सर हे आता आजपासून जर वाटप सुरू झालं तर किती दिवस चालणार आहे, तुम्हाला मी अगोदरच सांगतोय सहा जुलैपर्यंत वाटप राहणार आहे. सहा जुलै एकादशी, तुम्हाला मागं पण सांगितलं होतं, एकादशी कालच सांगितलं होतं म्हणजे की एकादशी निमित्त काय असते, पंढरपूरला या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांची मोठी काय असते पूजा असते आणि त्याच्या निमित्त तुम्हाला गुड न्यूज भेटणारच आहे. त्याच्यामुळे एक सहा जुलैपर्यंत सर्वांना वाटप होणार आहे, काळजी करायची गरज नाहीये. जर आज वाटप सुरू झालं तर सहा जुलैपर्यंत सगळ्या ताईंना पैसे या ठिकाणी अकाउंटला भेटून जातील. त्याच्यामुळे बघा तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं जुलैमध्ये हप्ता वाटप होणार आहे, हे तुम्हाला सगळ्याला आता कळालं असेल की मी ज्या गोष्टी सांगत असतो त्याला काहीतरी कारण असतात आणि त्याच्या मागे काहीतरी बातमी असते. तर मी तुम्हाला तेच सांगितलं होतं जुलै महिन्यामध्ये वाटप होणार आहे, हे तुम्हाला आता समजायला सुरू झालं असेल, कारण आपण सगळ्या गोष्टी या ठिकाणी खऱ्या सांगतो, ज्या गोष्टी सत्य असतात त्याच आपल्या या व्हिडिओमध्ये सांगितलं. त्याच्यामुळे चॅनलला जेवढ्या सबस्क्राईब केलं नसेल, ज्या ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल, लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि लक्षात घ्या, आपल्याला मागण्या सरकारकडे मागण्याच्या आहेत, आपल्या एकवीसशे रुपयाची मागणी असेल किंवा तीन हजार रुपये लवकरात लवकर हप्ता वाटप व्हावा ही जी मागणी असेल, काय अक्सल मागणी आपण करणार आहोत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि जर खुशखबर भेटली असेल सर्वांनी लाईक करायचं आहे, पटपट सर्वांनी लाईक करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये नाव, जिल्हा सांगायचा आहे आणि हप्ता भेटला की नाही ते कमेंट बॉक्समध्ये किती वाजता भेटला ते पण एकदा सांगा, म्हणजे खूप चांगला त्याचा फायदा होणार आहे. तर इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.